गावकरी म्हणले, हा बाबा खतरनाक आहे, पळा, जाळून काय भस्म करीन हो आम्हाला. घाबरले ना गावचे लोक, गेले ना निघून. म्हणले यांना जरा जाळून भस्म केलं तर काय करायचं? बाईला सांगितलं, जा आनंदी राहा. बाई निघून गेली. आपले गुरु महाराज आसनस्थ झालेले, विराजमान झाले आणि शिष्य विचारतोय, आता काय पुढची प्रक्रिया? म्हणले, गोरख आपण एक काम करायचं. म्हणले, काय काम करायचं महाराज? म्हणले, मी हे गाव लय चांगलं आहे, म्हणले चांगली कथा ऐकत, कीर्तन ऐकत, गर्दी करत, मी गावात जाऊन भिक्षा घेऊन येतो, पण तू एक मंत्र या ठिकाणी जप कर. म्हणले, मी गावात जाणार, भिक्षा घेऊन येणार आणि तू या झाडाजवळ मंत्र जप करत बसायचं. हा बाबा गोरखनाथ मंत्र जप करू लागला आणि मंत्र जप करत असताना मुलं खेळत होती. हे बाबा गेले गावात भिक्षा मागायला. किती सांगावं, अलक निरंजन, अलक निरंजन, अलक निरंजन, अलक निरंजन,
बोलो अलख निरंजन, अलख निरंजन, बोलो नारायण नारायण, बोलो अलख निरंजन, बोलो नारायण नारायण, बोलो अलख निरंजन, बोलो अलख निरंजन, बोलो अलख निरंजन, बोलो अलख निरंजन.
अलक निरंजन. बाबा गोरखनाथांनी या ठिकाणी गुरु शिष्याने परंपरा झाली. महाराज गावामध्ये भिक्षा घेण्यासाठी निघून गेले. गोरखनाथांनी इकडं काय केलं? मंत्र जप केला.
आणि मंत्र जप करत असताना 5-6 मुलं आले, खेळत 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 आले. आणि ते चिखल, आता पाऊस पडला काल परवा, चिखलाची बैलगाडी केली, बैलगाडी जमली, पण त्याच्यावर बैलगाडी दठिणारा माणूस काही पोराला येईना. आणि हे लय मोठं ठेंगडं होतं, हे भलं बंबट 12 वर्षाचं. ते पोरं खेळत खेळत आले, म्हणले दादा अरे काय बसला, म्हणले एक खेळ खेळू. खेळ कोणता होता? आता काहीच राहिलं नाही महाराज, तो गारवा राहिला नाही, इट्टी राहिली नाही, दांडू राहिला नाही, मंजा राहिला नाही, गोटी. पहिलं होतं ते बैलगाडी होतो तो हमामा, आता काही नाही. इकडं मच्छिंद्रनाथांनी गावात भिक्षा घेऊ घेऊच तर या बाबांना काय केलं, कनकगिरी गावामध्ये कर्तम पुतळा मातीपासून त्या मुलाला म्हणले पोराव देतो बनून थांबा. पण मंत्र जप चालू होता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनाना मृत्युर्मोक्षीयमामृतात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. याचं चालू आहे जप, पण जप करत असताना पुतळा बनवता बनवता, पुतळा पुतळा बनवता बनवता एक बाळ पुन्हा प्रगट झालं कनकगिरी गावामध्ये. आणि ते बाळ साधारण नसून पुढे कलियुगाचा खरा स्तंभ होणार, म्हणून त्या कर्दम पुतळ्यामधून कोणते नारायण प्रगट झाले? गहिनीनाथ. काय महाराज, कवी हरी अंतरिक्ष दुर्मिल चमत्कार भंजन अविहोत्र सुलक्षणे करभंजन नारायण प्रकट झाले. गहिनीनाथा गहिनीनाथा द्यावा आशीर्वाद तिन्ही लोका गहिनीनाथा.
गहिनाथा गहिनाथा झाले गहिनाथा गहिनाथा गहिनीनाथा
अलख निरंजन.
गहिनीनाथा.
या ठिकाणी ते बाळ रडायला लागलं, ते बाबा आता गडबडून गेलं. हे बी पळत सुटलं, म्हणले भूत आले, भूत आले, भूत आले. ते लहान लहान पोरं बी पळून गेले. बाई जबर भूत मोठ,
भूत मोठे, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई.
झाली धडपड करुगत काही, झाली धडपड करुगत काही, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
गोरखनाथ भयभीत झाला आणि अशा एका पोसाऱ्यात पाहून असं लपून राहिला, दडून राहिला. मच्छिंद्रनाथ आले आणि पाहू राहिले इथं सगळे, म्हणे वारं पिन झालं. एक बाळ रडतं पाहिलं आणि ते बाळ बघितलं तर करभंजन नारायण साक्षात गहिनीनाथ गोजीरवाणी बाळ. हा किती सुंदर, अति सुंदर, अति सुंदर. अरे देव कसे बाळ जन्माला आलं काही शंभर राहतं का? मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, वाटे त्यासी आलिंगन द्यावे,
मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
मज चरण त्यांचे कदा न सोडावे, चरण त्यांचे
कदन सोडावे, चरण त्यांचे कदन सोडावे, चरण
मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन.